हॅलो.
हां नमस्ते, बोला.
हां बाबा, मी चंद्रपूर जिल्ह्यातून बोलत आहे, प्राजक्ता रामटेके.
हां ताई बोला.
मला विचारायचं होतं की जसं आपल्याला आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की आज जे कॅबिनेट बैठक होणार होती तिथे ते आपल्याबद्दल विषय मांडणार, पण त्यांनी असं काहीही केलेलं नाहीये.
हां हां हो.
मग आता आपली समोरची दिशा काय असायला हवी? कारण आमचं असं म्हणणं आहे, जसे तुम्ही म्हणाल तसं आम्ही करू.
ते ते त्याने ते मांडणार हे तुम्हाला कुठं बोललं होतं का?
काय?
त्याने हे मांडणार असं कुठं बोललं होतं का?
हां. हो, बोललं होतं त्यांनी.
कुठं बोललं होतं?
त्यांनी गोंदियाला बोललेलं होतं. प्रशिक्षणार्थ्यांनी जेव्हा त्यांना विचारलं होतं, त्यांनी स्टेजवर येऊन सगळ्यांसमोर बोललं आणि सगळ्यांकडे ते व्हिडिओ आहेत त्यांचे, की आता जे कॅबिनेट होईल त्याच्यामध्ये ते आपला विषय मांडणार आणि शंभर टक्के सरकारी सकारात्मक आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
हां. आता नाही येत आहे, आता नाही मांडणार ते. ते तीन तारखेच्या कॅबिनेटमध्ये मांडणार आहेत.
तीन तारखेच्या.
हां, तुम्ही आता मग प्रत्येक मंगळवारची कॅबिनेट असते ना, त्यात नाही मांडणार.
हां.
तर मी आज सकाळी फोन केला होता माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेबांना की हे महाशिवरात्रीचे कार्यक्रम चालू आहे तिथं, ते सोबत आज मिटिंग आहे, संध्याकाळच्या टायमाला मला मिळेल माहिती.
हां.
तुम्हाला एवढं शंभर टक्के सांगतो की ते पॉझिटिव्ह आहेत, पण जर समजा आपलं काम नाही होत असेल, आपल्याला तीन तारखेच्या आत आपल्याला वेळ भेटत नसेल आणि भेट नाही झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये आंदोलन करायची तयारी ठेवा.
हम्म. आम्ही तयारच आहोत बाबा, फक्त तुमचा एक शब्द आणि आम्ही निघू मुंबईला यायला.
हां, बस एवढंच करा. आणि मी सांगतो तुम्हाला कसं याचा किती त्रास होऊ दे, किती संघर्ष होऊ दे,
आम्ही तयार आहोत, कितीही त्रास होऊ द्या, ही लढाई आपण लढायची.
हां. आणि मी मुंबईमध्ये थांबून तिथं तिथंच परवानगी काढेन.
आणि सगळ्यांचं असंच म्हणणं आहे बाबा की आता तुम्ही जसे म्हणत आहे की तीनच्या कॅबिनेटमध्ये विषय मांडणार ते, मग आपल्याला कॅबिनेटच्या हां.
हां हो, तुम्हाला मी मला एवढंच माहिती आहे की हा जो मुद्दा आहे की त्याला पूर्ण लक्ष वेधण्यासाठी मी मुंबईमध्ये जाऊनच त्याचं नियोजन करणार आहे. फक्त मला मुंबईमध्ये जाऊ द्या आणि जर समजा त्या टायमिंगच्या आत नाही भेटले तर मी तुम्हाला लगेच मी स्वतः सांगेन तुम्ही आता या, कारण जर चान्स गेला ना परत तर काम नंतर काय उपयोग नाही ना.
हो. बरं. हां, तर तेच माझं म्हणणं आहे बाबा की तुम्ही आता जसं तीनचं तारीख सांगितलेली आहे.
कोण काय करतंय कोण काय करतंय माहीत नाही, कोण काय करतंय कोण काय करतंय माहीत नाही, पण आपण सर्वांनी मिळून एक ताकदीने एक जीवाने आपण पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर उतरणार आणि शंभर टक्के रस्त्यावर उतरणार आणि ते शेवटपर्यंत उतरणार.
हो, तर ठीक आहे बाबा, तर माझं म्हणणं आहे की जसं तीनची कॅबिनेट आहे तर आपल्याला त्यांना दोन तारखेला म्हणजेच दोन तारखेला आपण करूया आंदोलन असं सगळ्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांना आपण दिसलं पाहिजे की तुम्ही आम्हाला शब्द दिला आहे की मी कॅबिनेटमध्ये विषय मांडणार, सरकार सकारात्मक आहे.
ते ताई अधिवेशन ऐका ना ताई, अधिवेशन हे तीन तारखेहून चालू होत आहे आणि ते दहा तारखेपर्यंत चालणार आहे.
हां. अच्छा.
हां, त्यामुळे गडबड करायची काही आवश्यकता नाही, टेन्शन नाही. त्याच्या अगोदर मी पहिला भेटण्याचं नियोजन करावलो आहे. आता आले असतील तर आज आणि उद्या दोन दिवस नाही भेटणार मला, पण अठ्ठावीस मला
आज काही प्रशिक्षणार्थी त्यांना भेटले असं मला ऐकण्यात आलेलं आहे.
आता भेटले असते ना ताई, आता प्रत्येकजण कोण कोण ना कुठं वश वशील लावते, पण ते जे काम आहे ना त्या कामाचा जो कन्सेप्ट आहे तो थोडं श्रेयवाद चाललेला आहे ताई.
अच्छा, ठीक आहे बाबा, चालेल. जसं तुम्ही म्हणाल तसं आपण बघू.
त्या ठिकाणी
आम्ही वाट बघतो तुमच्या निर्णयाची.
शंभर टक्के मी तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासोबत असेल.
आणि आमचं तुमच्यावरती विश्वास आहे म्हणूनच आम्ही फक्त तुमच्या निर्णयाची वाट बघतोय. आणि आज माझं असं म्हणणं होतं की आम्ही आज सगळ्या जिल्हाध्यक्ष आणि सगळ्यांची मीटिंग लावणार आहोत, तर तिथे तुम्हाला फक्त लाईव्ह याल थोड्या वेळासाठी का होईना, सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांशी बोलाल.
येतो येतो मी तुम्ही मी तुम्हाला एक सांगतो, मी पूर्ण प्लॅनिंगमध्येच आहे.
अच्छा, ठीक आहे बाबा, मग मी करते तुम्हाला.
मी पूर्ण प्लॅनिंगमध्ये आहे की कुठल्या मार्गाने गेल्यानंतर काय होईल.
हो
मी असं काही गप बसलेलो नाही, कारण मला अनेक लोकांचे प्रश्न येतात, त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं मी पण मलाही त्या गोष्टीचे पूर्ण आहे आणि मी ती जबाबदारी पूर्णपणे शंभर टक्के तुम्ही जे विश्वास ठेवलेला आहात त्या विश्वासाला प्राप्त होण्याची पात्रता मी पण माझ्या अंगात ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. टेन्शन आम्ही घेऊ, फक्त ह्या लोकांनी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा हक्क मिळाला पाहिजे, ह्यासाठी जे काही यंत्रणा आहे. कारण आता आपण गेल्यानंतर आंदोलन करून शनिवार रविवार नाही, तिथं परफेक्ट टायमिंग बघून वेळ बघून कमी वेळामध्ये तुमची व्यथा झाली पाहिजे, कमी वेळामध्ये तुम्हाला पण त्रास नाही झाला पाहिजे. उन्हाचे दिवस आहेत, त्या सगळ्या गोष्टीची बारीक हे ह्या सगळ्या गोष्टी करून त्याचं नियोजन केलं जाईल, काळजी करू नका.
ठीक आहे बाबा, चालेल. तुम्ही जसं म्हणाल, परंतु थोडं लवकर करा कारण प्रशिक्षणार्थींकडे वेळ खूप कमी आहे.
नाही नाही, तुमच्यापेक्षा जास्त गडबड आहे. तुमच्या तुम्हाला मी काय सांगतोय, मला जर आत्ता जरी उद्या महाशिवरात्र मठावरती मी आहे आज, जरी उद्या मला आज संध्याकाळी जर मला माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेबांनी मला आज तुमची भेट घालून देतो, तुम्ही या जर म्हटले तर मी जेवत्याला ताटावरून हात धुवायला मुंबईला जाईन.
ठीक आहे बाबा, तुम्ही खूप करत आहे आमच्यासाठी. फक्त आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे तुमच्यावरती.
हां
जे काही होईल ते तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देणार.
हां ठीक आहे, हो ताई, हो हो ठीक आहे, ओके ओके, हो ताई.
ठीक आहे बाबा, धन्यवाद. मी तुम्हाला.